हॅलो एव्हरीवन मंडळी, आपल्या महाराष्ट्रीयनची पद्धत माहिती आहे का तुम्हाला? आंब्याचं सीझन आलं रे आलं म्हटलं की आपल्याकडे पहिल्यात पहिलं आंब्याचं सीझन आलं की आंब्याचा आमरस खाण्याची खूप इच्छा होते. पण तो आमरस आपल्या महाराष्ट्रामध्ये पुरणपोळीसोबत आणि दिरड्यासोबत खाल्ला जातो. आज तोच पदार्थ माझ्या आईच्या पद्धतीने चुलीवरचा दिरड्याचा पदार्थ मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर व्हिडिओ स्किप न करता कृपया व्हिडिओ संपूर्ण पहा. आणि मंडळी, आपलं Priyanka's Kitchen Marathi हे चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर लवकरात लवकर चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे काय होईल, मी जे व्हिडिओ टाकेल ते नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचेल. चला मग आता रेसिपीला सुरुवात करूया वेळ न घालता. दिरडे बनवायच्या अगोदर आपण आज गावरान पद्धतीचा रस कशा पद्धतीने बनवते हे तुमच्यासोबत शेअर करते. आपण गावरान आंब्याचा रस गावाकडच्या गावठी पद्धतीने बनवलेला आणि चुलीवरची दिरड्याची रेसिपी आईची मी तुमच्यासोबत शेअर करते. तर रस मी बनवणार आहे, तर सर्वात पहिले दिरड्याच्या अगोदर आपण रस बनवून घेऊया. एक पाच ते दहा मिनटं लागतील, रस बनवून घेऊयात. हा आंबा जो आहे ना, हा आमचा शेतातला आंबा आहे आणि नेटकाच दोन दिवसापूर्वी हा उतरून आणलेला आहे घरी आणि पिकू घातलेला आहे. आणि बघू शकता तुम्ही, हे आंबा लक्षात ठेवायचं रस करताना एक गोष्ट लक्षात घ्या की जो आंबा आपण उतरतो ना झाडाचा, त्या आंब्याला चीक जास्त असतो आणि तो चीक जे आहे ना छान असा पिळून घ्यायचा, तेव्हा ते आंबाचा रस जो असतो ना ते चिकट चिकट जास्त लागत नाही. याचा चीक छान असा पिळून घ्यायचा. गावरान आंब्यामध्ये चीक असतोच हे सर्वांनाच माहिती आहे, सांगायची गरज नाही. छान असा आंब्याचा रस मी पिळून घेतला आहे चीक आणि बघू शकता छान असे आंबे ची कोळी आणि कातडी आता बाजूला काढून घेते आहे आणि मस्त असा गावरान गावठी पद्धतीने एकदम जबरदस्त असा रस तुम्हाला करून दाखवणार आहे. आणि हा रस मी बनवणार आहे वैयक्तिक आणि मला रस बनवायला जास्त आवडतं, त्याच्यामुळे मला दिरडे जास्त जमत नाही, त्यामुळे दिरड्याचं मम्मीकडे सोपवलं आणि मी सोपं सोपं काम घेतलं, कारण आई खरंच म्हणजे लेकरांची कोणती इच्छा पूर्ण करते. तसं आईला म्हटलं, आई प्लीज आज तू दिरडे बनव, मला रस बनवू दे, मला रस बनवायला जास्तीत जास्त आवडतं. आणि तो पण आमच्या शेतातला आंबा आहे म्हटल्यानंतर पिकलेला आहे, छान असा पिकू घातलेला आहे आणि मस्त असा रस करायला मला तर म्हणजे खरंच आवडतं जास्त. आणि बघू शकता कोय कातडे बाजूला काढलेले आहेत, छान असा रस मी पिळून घेत आहे आत्ता. गावरान आंब्याचा रस बनवत असताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, कधीच मिक्सरमध्ये रस काढायचा नाही बरं का. कधी पण आपल्या हाताने चुरून मस्त असा गावाकडचा गावठी पद्धतीने रस बनवला ना तर नंबर एक लागतो. आणि असाच रस बनव, काय हो, चाकूने सुरीने कापा, नंतर छोटे छोटे तुकडे करा, मिक्सरच्या भांड्यामध्ये टाका, नंतर मिक्सरचं भांडं फिरवा, तो रस खाण्याची मज्जा काय, ही रस खाण्याची मज्जा मला विचारा ना, खरंच खूप जास्त भारी लागतो हा रस. आणि हाताने बनवलेली कोणतीही वस्तू जी असते ना खरंच चविष्ट लागते आणि चवदार लागते. जसं की तुम्ही गॅसवर स्वयंपाक करताना गॅसवरचा स्वयंपाक भारी का चुलीवरचा भारी मला सांगा बरं. तसंच मी आज चुलीवरचे दिरडे तुम्हाला करून दाखवणार आहे तसं म्हणायला. आणि मला रस जास्त बनवायला आवडतो त्याच्यामुळे मी रस बनवायला घेतला, नाहीतर मम्मीला पण बनवायला लावला असतं माझ्या आईला. आणि चला मग आता फायनली रस बनवून घेते मी पटपट पटपट. आणि मग तुम्हाला दिरड्याची रेसिपी तुम्ही आवर्जून बघायला म्हणजे वेट करत असाल. मग आता चला मग फायनली आता रस बनवून झाला, आता आपली बडबड बंद करूयात आणि मस्त अशी धिरड्याची रेसिपी बनवायला घेऊयात. पटापट मी रस बनवून घेते. आता पाचच मिनटं लागतील बघा रस बनवायला. झालं, कोय कातडे बाजूला काढलेले आहेत आता. आणि कोय कातडे बाजूला काढून झाले की परत एकदा त्याला छान असं चुरायचं. म्हणजे हे गावरान आंब्याचा रस जो असतो ना, कोयीमध्ये आणि काताड्यामध्ये पण याचा रस असतो. तर छान असं परत एकदा पाणी टाकून याला चुरून घ्यायचं छान असं. आणि चुरून झालं ना की परत एकदा छान असं चुरलं की कोय काताडे बाजूला काढायचे, त्याचं जे रस असतो ना आतमधला तो परत एकदा हे होतो, एकजीव होतो. आणि परत एकदा तो रसामध्ये ॲड करायचा पहिल्या रसामध्ये. आणि परत दोन ते तीन वेळेस तुम्ही हे कोय कातडे चुरले ना की त्याच्यामधला सगळा रस काही बाजूला निघून जातो. आणि बघा छान असं कोय कातडे आता मी बाजूला काढून घेते आहे. चला छान असे कोय कातडे मी बाजूला काढून घेतले, बघू शकता तुम्ही. आणि कोय कातडे बाजूला काढून झालं ना की जे आपण अलीकडचा रस आहे ना तो घट्ट रसामध्ये मिक्स करून घेणार आहोत. आणि छान असा रस आपला तयार झालेला आहे. आता एकदा पिळायचं बाकी राहिलेलं आहे. आणि एकदा असा छान असा रस पिळायचा, म्हणजे कशासाठी पिळायचा सांगते मी तुम्हाला. थोडंसं नॉर्मली मीठ टाकायचं, मीठ टाकलं ना की चव छान येते रसाला. आणि बघा परत एकदा मीठ टाकून छान असं कोय कातडे मी चुरून घेतले आणि परत एकदा घट्ट रसामध्ये हा पाणी ॲड करायचं. आणि फायनली आपला रस बनवून तयार आहे. बघा किती मस्त असा रस झालेला आहे. आणि हा रस आता आपण हलवून घेऊयात छान असा. बघू शकता किती घट्ट झालेला आहे. मी तीनदा चारदा हा गावरान आंब्याचा रस पिळला तर किती छान असा रस तयार झालेला आहे. पहा पहा तुम्ही आता इथे. चला रस बनवून झालेला आहे. मस्तपैकी घट्ट असा रस केलेला आहे मी गावरान गावठी पद्धतीने एकदम जबरदस्त असा रस झालेला आहे. चला मग आता दिरड्याची रेसिपीला सुरुवात करूयात आणि काय काय साहित्य घेतलेत आणि कशा पद्धतीने आई बनवते हे पाहूयात. चला की मग रेसिपीला सुरुवात करूयात दिरड्याच्या. चला आता मस्त असे आईचे चुलीवरचे दिरड्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. दिरडे बनवताना आईने पीठ घेतलेले आहे, मिक्स पिठाचा वापर केलेला आहे. दोन वाटी ज्वारीचं पीठ, दोन वाटी गव्हाचं पीठ आणि दोन वाटी डाळीचं पीठ घेतलेलं आहे. आमच्या घरामध्ये माणसं भरपूर आहेत त्याच्यामुळे पीठ आम्ही अर्ध पातेलं झालेलं आहे आमचं. आणि लसूण, मीठ, ओवा, जिरी सर्व काही हे खलबत्त्यामध्ये कुटून यामध्ये ॲड केलेलं आहे. आणि पाहू शकता आता गरजेनुसार आई पाणी टाकणार आहे आणि एकदम तुम्हाला हे पातळ पातळ बॅटर करायचं आहे हे दिरड्याचं. एकदम छान असं गाठी न राहता हे तुम्हाला पीठ छान असं हातानेच गाठी फोडायच्या आहेत याच्या. बघा आई जसं सांगते ज्या पद्धतीने करते त्या स्टेप तुम्हाला फॉलो करायच्या आहेत आणि छान असं पीठ तुम्हाला दिरड्याचं बॅटर करून घ्यायचं आहे. हातानेच तुम्हाला गाठी फोडायच्या आहेत. बघा तुम्ही आई कशा पिठाच्या गाठी फोडते, हातानेच सर्व काही गाठी तिने पिठाच्या फोडलेल्या आहेत. आणि दिरड्याच्या पिठामध्ये दिरड्याचा कलर छान येण्यासाठी आपण थोडीशी नॉर्मली हळद टाकणार आहोत याच्यामध्ये. आणि हळद टाकली ना की मेन म्हणजे कलर पण छान दिसतो दिरड्याचा. मऊ लुसलुशीत असे आज आपण चुलीवरची दिरड्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला मग पुढची प्रोसेस करूया. चुलीवरची दिरड्याची रेसिपी करतोय म्हटल्यानंतर चुलीला पेटवतं घातलं पाहिजे की नाही. मग आईने मस्त अशी चूल पेटवून घेतली. आता बघू शकता थोड्याशा काटक्या घातल्यानंतर डबड्याने अशी चूल छान अशी पेटवून घेतली. नंतर चूल अशी दोन मिनटातच पेटते. चुलीला पेटवण्याची एक जादू आहे. थोड्याशा बारक्या बारक्या काटक्या घालायच्या, नंतर थोडासा कागद घालायचा खालून आणि डबड्याच्या कडीने वडायचं, मस्त असं जाळ लागतं. बघू शकता किती पटकन असं आईने जाळ लावलेला आहे. ही जादू तुम्ही नक्की करा, तुमची चूल लवकर पेटेल. एखाद्याला चूल पेटत नाही लवकर, पण माझ्या आईचं म्हणजे लवकर चूल पेटते आईने. मला पण एवढी लवकर चूल पेटत नाही. राखेल असलं ना, राखेलने तर पेटतेच, पण खरी जादू म्हणजे आपलं रेग्युलर म्हणजे चूल जशी पेटते ना तशीच पेटवली पाहिजे. छोट्याशा बारीक बारीक काटक्या घालायच्या, नंतर कागद घालायचा आणि मस्त डबड्याच्या काडी ओढून द्यायची. बघा किती मस्त असं जाळ लागलेला आहे चुलीला. आणि चुलीला जाळ लागल्याच्या नंतर तिने तवा ठेवला आणि मस्त आता चला धिरडे बनवायला घेऊयात आता आपण. चला आता छान अशी चूल पण पेटलेली आहे आणि आईने धिरड्याचं बॅटर पण किती छान केलेलं आहे बघा. ही हाताने तिने पीठ ती घट्ट असं बॅटर तयार केलेलं आहे. लय घट्ट पण नाही, लय पातळ पण नाही, छान असं बॅटर तयार केलं आहे तिने. हातानेच गाठी फोडलेल्या आहेत. किती नॉर्मल असं भारी असं पीठ धिरड्याचं केलं आहे. छान जाळ पण लागला आहे. आणि कांद्याने तुम्हाला तव्यावर असं तेल लावायचं. तुमच्याकडे सुती कापड असेल तर सुती कापडाने पण तुम्ही तेल लावू शकता. आणि छान असं तेल छान असं लावायचं. तुमच्याकडे लोखंडाचा तवा असेल लोखंडाच्या तव्यावर पण करू शकता, साधा तवा असेल साध्या तव्यावरती पण धिरडे करू शकता किंवा ढोशाच्या तव्यावरती पण तुम्ही करू शकता. तुमच्या आवडीनिवडीप्रमाणे तुम्ही हे वापरू शकता. तेल छान लावलं ना की मेन म्हणजे धिरडं तुटण्याची शक्यता नसते आणि चिकटण्याची शक्यता नसते. आणि धिरडं बरेच लोकं काय करतात, ढोशाच्या तव्यासारखं ढोशावरती असं करतात. हाताने धिरडं छान असं पसरून घ्यायचं, थोडे चटके बसले तरी पण हरकत नाही, पण धिरडं एकदम मऊ सॉफ्ट झालं पाहिजे. आणि बघा आईला किती चटके बसतात तरी पण आईने म्हणजे असं हाताने पसरवते, एकदम पातळ मऊ लुसलुशीत धिरडं करणार आहे आणि एकदम खायला मस्त लागतं बघा हे धिरडं चुलीवर. मंडळी ते म्हणतात ना, पहिल्या काळातली लोकं म्हणायचे आधी हाताला चटके आणि मिळते भाकर, तसंच आहे हो. हे धिरडं ना बन खायला तेवढंच सोपं वाटतं आपल्याला, पण बनवायला तेवढंच अवघड आहे. याला ना खरंच बनवायला हाताला चटके खूप जास्त बसतात आणि मला तर जमणं शक्यच नाही बाबा. आई माझी एकदम पातळ मऊ लुसलुशीत धिरडे करते, तिच्यासारखे धिरडे आमच्या घरामध्ये कोणालाच जमत नाही, त्याच्यामुळे तिलाच धिरडे भारी येतात बनवायला, कारण तिने तिच्या आईकडनं शिकलेली. माझी आजी छान बनवायची, त्याच्यामुळे माझ्या आजीचे गुण माझ्या आईने शिकले. थोडं थोडं तसं मला पण येतं बरं का, पण एवढं तिच्यासारखं एकदम एकदम भारी नाही येत. आणि छान असं बघा पहिलं धिरडं पण तिचं तुटत नाही. छान तिनं तेल लावलं तव्याला आणि एकदम पातळ मऊ लुसलुशीत धिरडं झालं बघा. थोडंसं मग पहिलं धिरडं असल्यामुळे थोडंसं साईडकून तुटतंच बघा, पण दुसरं धिरडं एकदम परफेक्ट बनतं. पहिलं धिरड्यापासूनच सुरुवात पण छान झाली बघा. पण छान असं पलटी झालं बघा, किती छान असं सॉफ्ट मऊ लुसलुशीत धिरडं होतंय. तुम्ही आता वेट करा बघा हे धिरडं कसं होतंय ते. बघितलं का हो किती सॉफ्ट आणि मऊ लुसलुशीत धिरडं झालेलं आहे. चला मग आता दुसऱ्या धिरड्याची सुरुवात करूया. छान तसंच तेल लावून घेतलं तिने तव्याला आणि मस्त असं धिरडं आता वाटीने हलवलंय तिचं पीठ आणि छान असं धिरडं तव्यावरती टाकून घेते ती. आणि मस्त आता बघा तुम्ही किती छान असं गोल गिरगिरीत आकारामध्ये ती फिरवतीये आणि एकदम पातळ आणि मोठं धिरडं करणार आहे ही आता.
बघा तुम्ही कसं फिरवते, एकदम हाताला खरंच खूप चटके बसतात हे धिरडं बनवताना. ज्याला जमतंय त्यालाच जमतंय, कोणालाही धिरडं बनवता येत नाही. धिरडं जर आलं तरच म्हणतात स्वयंपाकामध्ये बाई सुगरण आहे. तर कोणाकोणाला माझ्या आईसारखं धिरडं बनवता येते हे कमेंटमध्ये नक्की कळवा बरं का. किती छान असं धिरडं तयार केले तिने बघा, किती छान असं हाताने पसरून घेतलं आणि गोल गिरगिरीत धिरडं तयार करून दाखवायचंच मला, तुम्ही असं बनवून दाखवा पटकन. आणि आता गंमत बघा ह्या धिरड्याची. तुम्ही पहिलं धिरडं तुटल्याला बघितलं असेल, पण या धिरड्याची गंमत अशी, एकही भाग आणि एकही कानाकोपरा न तुटता माझी आई ही तुम्हाला छान असं पलटी करून दाखवेल. आणि एकदम मस्त असं धिरडं छान असं मऊ लुसलुशीत झालं आहे. आणि बघा आता धिरडं कसं छान असं पलटी होतं आहे आपलं. आणि वाव, किती मस्त असं न तुटता धिरडं तिने तयार केलं आहे. खरंच मम्मी खूप छान बनवलं धिरडं. छान मऊ लुसलुशीत असे धिरडे तयार केलेत आज आम्ही. आणि किती छान अशी सॉफ्ट मऊ लुसलुशीत आणि एकदम गुळगुळीत अशी धिरडे तयार झालेली आहेत, पाहू शकता तुम्ही. आणि रेसिपी आवडली असेल चुलीवरची धिरड्याची तर एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटते तुम्हाला अशाच नवीन रेसिपीसोबत आणि नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्त राहा आणि आनंदी राहा आणि मेन म्हणजे खात राहा. धन्यवाद.